नमस्कार, स्वागत आहे आपलं famous Malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पित्तनाशक, शरीरातील उष्णता कमी करणारं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं असं हे कोकमचं सरबत बनवतोय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग पटकन सुरुवात करूया. हे बघा, सरबत बनवण्यासाठी आपण एक बाउल भरून आमसुलं घेतलेत. आपण 2 ग्लास सरबत बनवणार आहोत, त्याच्या हिशोबाने आपण इथे 4 चमचे आमसुलं घेतले. एका ग्लासाला 2 चमचे, याच्या हिशोबाने आपण 4 चमचे आमसुलं घेतले. आता आपण सर्वप्रथम याला भिजवून घेऊया. त्यासाठी आपण एक मोठा बाउल घेऊया, त्यामध्ये आमसुलं घालूया आणि पाणी घालूया. साधारण आमसुलं बुडतील तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता 10 मिनिटं आपल्याला आमसुलं भिजवून घ्यायचे. आपले आमसुलं भिजत आहे तोपर्यंत आपण एका मोठ्या भांड्यामध्ये 2 ग्लास थंड पाणी घेऊया. आता त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साधारण एका ग्लासाला 2 चमचे, ह्याच्या हिशोबाने आपण 4 चमचे साखर घालूया. साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे आपण 4 चमचे साखर घेतले, ती छान विरघळून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारं हे सरबत आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण छान ढवळून घेऊया. हे बघा, साखर आपली छान विरघळून झाले आणि आमसुलं पण छान भिजलेली आहे. हे बघा, आता आपण हे गाळून घेऊया ह्यामध्ये. त्यासाठी आपण एक चाळण घेऊया आणि हे छान आपल्याला ह्यामध्ये गाळून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घेऊया. हे बघा, कलर बघा खूप छान आलाय. आता आपण यामध्ये अगदी नावापुरती थोडंसं मीठ घालूया. जिरा पावडर घेतले ती घालूया पाव चमचा. चटपटीतपणा येण्यासाठी आपण चाट मसाला घेतलाय तो घालूया पाव चमचा. इथे आपण भिजवलेला सब्जे घेतले ते घालूया 2 चमचे आणि छान मिक्स करून घेऊया.
पित्तनाशक, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं तसंच उष्णता कमी करणारं अगदी घरच्या घरी kokam sarbat बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, रंग बघा खूप छान आलाय. या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा, खूप छान लागतं.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.